पळाल्या बक्षिसासाठी पात्र झाल्या, कारण त्या गाड्या फॉल झाल्या. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी पप्पू जगदाळे कुमठे, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. त्या गाडीमध्ये तास क्रमांक 1 ची गाडी पप्पू जगदाळे कुमठे आणि सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव ही गाडी बक्षिसासाठी पात्र झाली. त्याचप्रमाणे तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी सोना विजय पात्र झाली.
गाडी पळाली. उत्तेजनार्थ बक्षिसासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली. पप्पू जगदाळे कुमटे, शारदा पाटील पुणे आणि शुभम साहेब सावंत क्रिकेटवाडीकरांचा घरचा साथ बाहुल्या आणि वायर या गाडीला सामना निकाल झाला होता सेमीला. सुमित दत्तात्रय पुसेगाव, रिदान बंटी सेठ मांजरे डोंबिवली आणि सुशील सेठ हागावणे बुको यांचा पक्षा आणि त्यांच्याबरोबर पळाला तोंडरेकरांचा टेस्टर पळाला. टेस्टर आणि पक्षा आणि वायर आणि बाहुल्या आजच्या हिंदकेसरी मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी. त्याचबरोबर दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस स्वरा विजय मदने फलटण यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर अंकिता साहेबराव गायकवाड आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकीकरांचा हरण्या. हरण्या आणि बलमा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य हिंदकेसरी कोरेगाव मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पडली गाडी पृथ्वीराज दादा कुटवाड फुरसुंगी आणि शौर्य देवत गोवकर लोणंद या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. पहलवान पृथ्वीराज दादा कुटवाड, शौर्य दैवत गोवेकर आणि जयवंत काळे जोळेवाडीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर स्वरा बुदावले कनेरखेड, पावर काका कनेरखेड यांचा माणिकराव पळाला. माणिकराव आणि राजा आजच्या हिंदकेसरी 2024 चे 6 नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी राहुल विठ्ठल कापले कोडोली या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. राहुल विठ्ठल कापले कोडोली, पिलुसेठ थोरात सातारा आणि अमोल शिवाजी माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्यांच्याबरोबर प्रथमेश राजेंद्र फडतरे ललगुणकरांचा सोन्या. सोन्या आणि डायमंड आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
हिंदकेसरी मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळेल गाडी बापूसो आंबेकर वडकी, अनुजा नितीन सेवाळे हडपसर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आंबेकर वडकीकरांचा लक्ष आणि त्यांच्याबरोबर ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवळे हडपसरकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि लक्षा आजच्या हिंदकेसरी कोरेगावकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं.
भैरवनाथ देवाच्या आणि माता जोगेश्वरी देवाच्या यात्रेनिमित्त या भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी मुकुंद ठोंबरे खोनी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. मुकुंद ठोंबरे कोणी मुंबईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या मैदानासाठी 3 नंबरसाठी पात्र झाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखरिया. पाखरे आणि मथुर आजच्या मैदानातील कोरेगाव हिंद केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. हिंद केसरी मैदानातील दोन गाड्यामध्ये खरोखर लढत झाली. या दोन गाड्यामध्ये 2 नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी बापूसो आंबेकर वडकी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा आदत किंग अर्जुन. अर्जुन आणि सुंदर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि पहिल्या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला, नवीन चेहरा मिळाला, नवचर्चित या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र झाली. 1 नंबर केला. तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी पहलवान समर्थ नितीन किर्दत चिंचनेर लिंब या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली. समर्थ नितीन किर्दत चिंचनेरकरांचा लाडू आणि त्यांच्यावर विजय मोदी विचुंबी आणि वसाल संदीप शेठ चंदगे वाखरीकरांचा स्वराज. स्वराज आणि लाडू भैरवनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित.